बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामीच्या स्वरात शांततेचा संदेश देत महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी पुण्यात बौद्ध अनुयायांचा विराट मोर्चा काढण्यात आला. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती पुणेच्या वतीने आयोजित या महामोर्चात लाखोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी सहभागी झाले होते. बिहारमधील बोधगया येथे तथागत भगवान गौतम बुद्धांचे हजारो वर्षांपासूनचे विहार आहे. मात्र त्याचा ताबा बौद्धेतर विशेषतः ब्राह्मणी धर्मपंडितांकडे आहे. या गोष्टीचा जगभरातून निषेध होत असून महाबोधी विहाराचे व्यवस्थापन हे बौद्ध अनुयायांच्या देखरेखीखाली कार्यान्वित करण्यात यावे अशी मागणी होत आहे. सध्या बोधगया येथे जगातील बौद्ध भिक्खूंचे प्रतिनिधी आंदोलन करत आहेत. याच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज बालगंधर्व ते अलका चौक दरम्यान बौद्ध समाजाचा महामोर्चा काढण्यात आला. भदंत नागघोष महाथेरो, भंते राजरत्न, भंते बुद्धघोष थेरो, भंते धम्मधर थेरो, भंते पय्यारखित, भंते धम्मानंद, भंते यश, भंते प्रियदर्शी, भंते सुमंगल, भंते राहुल आदी बौद्ध भिक्खूंच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या महामोर्चात लाखोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी सहभागी झाले होते. बालगंधर्व चौकात बुद्ध वंदना करून मोर्चाची सुरुवात झाली. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीसह शांतता संदेश देत हा मूक महामोर्चा मार्गस्थ झाला. अलका चौकात सभा घेऊन मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी राष्ट्रपती कार्यालय, पंतप्रधान कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालय व जिल्हाधिकारी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी निवेदन स्वीकारले. धम्मपालन गाथेने या विराट मोर्चाची सांगता झाली.
सम्राट अशोकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, बुद्ध विहार मुक्त, महाबोधी विहार मुक्त, महाबोधी विहार मुक्त, बोध गया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द,
आणि हे बौद्ध विहार आमच्या परिपूर्ण बौद्धांच्या ताब्यात परिपूर्ण दिलं पाहिजे. आज पण इथं पाहतो, इथलं सरकार, इथलं केंद्र सरकार जम्मू काश्मीरचं तीनशे सत्तर व कलम रद्द करू शकते, तीनशे सत्तर व कलम रद्द करू शकते. मग बिहारचाच एकशे एकोणपन्नासचा कायदा का रद्द करू शकत नाही? का रद्द करू शकत नाही? अनेक तुम्हाला कायदे तुम्ही तुमच्या मनमर्जीप्रमाणे तुम्ही रद्द करता, तर अशा प्रकारे हा कायदा रद्द झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने तिथं जे काही बौद्ध म्हणजे आपण अनुयायी जातो, तिथं यात्रेकरू जातात, त्यांना कुठल्याही प्रकारची सुखसोयी नाही, कारण ते विहार आपल्या ताब्यात नाहीये. आणि म्हणून हे ब्राह्मणाच्या ताब्यातून बुद्धविहार मुक्त झालंच पाहिजे, महाबोधी महाविहार हे आपल्या ताब्यात आलंच पाहिजे, यासाठी या मोर्चाची मागणी आहे. आणि ही हे जोपर्यंत आपल्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत आपला लढा चालूच राहणार आहे, आपला लढा चालूच राहणार आहे. केवळ एक आंदोलन करून एक आंदोलन करून भागणार नाहीये, कारण हे आंदोलन गेल्या म्हणजे एकशे पस्तीस वर्षापासून चालू आहे. अठराशे एक्क्याण्णव साली पहिला लढा अनागारिक धम्मपाल यांनी दिलेला आहे, अनागारिक धम्मपाल यांनी दिलेला आहे. आणि म्हणून आता ही शेवटची लढाई आहे आपली जी आहे ती ही आता शेवटची लढाई आहे. आणि म्हणून बांधवांना आपण एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन आपण या या आंदोलनाला आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण हे लढा लढला पाहिजे, लढला पाहिजे. आणि म्हणून जोपर्यंत हा एक बुद्धगयाचा आपलं महाविहार आपल्या ताब्यात मिळणार नाही तोपर्यंत हा लढा आपला चालूच राहणार आहे. कारण बुद्धगयाला देखील हा लढा चालूच राहणार आहे, ते काही माघार घेणार नाहीत, माघार घेणार नाहीत. आणि म्हणून आपण देखील व्यापकतेच्या दृष्टिकोनातून हे आंदोलन भविष्यामध्ये आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे.
या महाबोधी महाविहार सम्राट अशोकांनी निर्माण केलेला आहे, बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना केलेली आहे, त्या बोधी वृक्षाचं संरक्षण संवर्धन केलेलं आहे आणि हीच परंपरा अनेक बौद्ध राजांनी चालवलेली आहे. आज त्या ठिकाणी आपण पाहता की जेवढा बौद्ध परिसर होता त्या बौद्ध परिसरामधील अनेक बुद्ध विहार वेगळ्या काल्पनिक देवी देवताच्या नावाने रूपांतरण झालेले आहे. ज्या ठिकाणी महाबोधी महाविहार आहे त्याच्याच उजव्या बाजूला बुद्धांच्या मूर्त्या असताना सुद्धा त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालून त्या ठिकाणचे महंत पुजारी त्यांनी एक गैरप्रचार त्या ठिकाणी चालू केलेला आहे आणि त्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्याला वेगवेगळ्या देवताचे किंवा पाच पांडवाचे नावं देऊन लोकांमध्ये चुकीचा प्रचार करत असलेले दिसत आहेत. आज भारतीय सरकारांनी विशेष करून त्या स्थळाकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना अशा प्रकारे रिक्वेस्ट करणं, अशा प्रकारे मोर्चा पूर्ण भारतभरच नाही पूर्ण जगभर हे अशा प्रकारचे महाबोधी विहार मुक्त आंदोलनासाठी लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. भारताचं जे नाव आहे आणि जगामध्ये आज जे भारताकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, जो आदरणीय दृष्टिकोन आहे, ते फक्त बुद्धांमुळे आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. आमचे पंतप्रधान जेव्हा बाहेर देशामध्ये जातात, चीन, जपान, कोरिया, श्रीलंका, थायलंड आदी देशामध्ये जातात किंवा पाश्चिमात्य देशामध्ये जातात, मी बुद्धांच्या देशातून आलो असा प्रत्येक नागरिक या भारतातील गौरवाने बाहेर देशाला सांगत असतो. आज बुद्ध भारतीय जे खरे सुपुत्र जे बुद्ध आहेत आणि भारताचं जे जगामध्ये नावलौकिक आहे आणि आज ही गव्हर्नमेंट, भारतीय सरकार तेवढ्याच अभिमानाने बुद्धांचं नाव घेऊन जे काही बाह्य देशामध्ये जे राजकारण करतात त्यांनी विशेष करून बुद्धगयेतील या महाबोधी विहाराकडे लक्ष घालावं आणि महाबोधी विहार जे खोटे नाटे काल्पनिक देवी देवता अशा प्रकारचे उभा केलेले आहेत आणि चुकीच्या ज्या काही गोष्टी लोकांना सांगत आहेत त्यांना तिथून बाहेर काढून जगातील सर्व बौद्धांच्या, भारतीय बौद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार द्यावं अशा प्रकारचं आम्ही इथं जाहीर आव्हान करत आहोत.